गगनबावडा तालुक्यात गेले दोन दिवस अतिवृष्टी सुरू असून सर्वच नद्यांचं पाणी पात्राबाहेर पडलंय. पावसाचा जोर कायम राहिला तर गगनबावडा तालुक्यात पूरस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. गगनबावडा तालुक्यात सलग दोन दिवस मुसळधार पाऊस कोसळत असल्यानं तालुक्यातील टेकवाडीला पुन्हा एकदा पुराच्या पाण्याचा विळखा पडलाय. गेल्या चोवीस तासात एकशे एकोणतीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. करूळ आणि भुईबावडा घाटमार्गात पाणलोट क्षेत्रात दमदार पाऊस पडतोय. बोरबेट, मानबेट, वेसरफ, कोदे, खोकुर्ली, असंडोली इथल्या घाटमाथ्यावरही जोरदार सरी बरसत आहेत. गगनबावडा तालुक्यातील चारही तलाव यापूर्वीच पूर्ण क्षमतेनं भरलेत. त्यामुळे रविवारपासूनच इथल्या नद्या धोक्याच्या पातळीवरून वाहत आहेत. कुंभी मध्यम प्रकल्पातील विद्युत निर्मितीसाठी तीनशे क्युसेक तर नैसर्गिक सांडव्याच्या दोन्ही दरवाजातून तीनशे पन्नास क्युसेक पाणी सोडून पाटबंधारे विभागानं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलाय. धामणी, सरस्वती, रूपणी, कासारी या नद्यांचं पाणी पात्राबाहेर पडलंय. हा जोर वाढत राहिला तर गगनबावडा तालुक्यातील सर्वच नद्यांवरील बंधारे पाण्याखाली जाऊन पूरस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे.